हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज आपण बंगालला चाललो होतो. आझाद हिंद गाडी होती आपली बंगालला जाण्यासाठी आणि भरपूर अशी गर्दी होती, कारण तेव्हा दिवाळीचा सण असल्यामुळं सगळेजण प्रवासी आपल्या घरी जात होते, त्यामुळं ट्रेन स्टेशनला ना भरपूर अशी गर्दी होती. आणि ट्रेन पण निघताना आपल्याला पहिल्यांदा एक तास सांगितलं, त्याच्यानंतर दीड तास, तर भरपूर अशी ट्रेन लेट झाली. आता संध्याकाळची वेळ, घरातून येताना चपाती भाजी आणली होती, तर आता चला मस्त आता संध्याकाळचं जेवण करूया. आणि यावेळेस संध्याकाळी तर आम्ही काही जेवण बाहेरलं घेतलंच नाही, कारण आहे म्हटलं आपल्याकडं तेच संपूया, कारण जे आहे ते पहिलं संपलं पाहिजे, नंतर मग लागलं तर सकाळी घ्यायचं. आणि घरचं ते घरचं जास्त, बाहेर कितीही खावा पण घरच्यांना जे पोट भरतं ना ते बाहेरचं काही पण खाल्लं तरी पोट भरत नाही. मस्त अर्णव, कुणाल, फौजी मी एन्जॉय करत आहे जेवण गाव घराकडलं छान. सर्वजण आता आम्ही जेवण करतो आणि आराम करतो, कारण खूप सकाळपासून धावपळ झाली होती. आता सकाळ सकाळची वेळ होती, बाहेरील छान असं वातावरण छान प्रसन्न वाटत होतं. आणि सकाळी थोडं उठायला पण लेटच झाला. आता कसं ट्रेनमध्ये आहे काय करणार उठून, त्यामुळं मुलं वगैरे आम्ही सगळेजण आरामच करत होतो. आणि सकाळी पोचलो ना तर बाहेर बघितलं तर हिरवेगार, तर खूप छान वाटत होतं आणि बघायला पण खूप छान वाटते. चला आता अजून आपण महाराष्ट्राचा आहे हा एक आनंद होता. आपण आता सकाळ सकाळी नागपूर स्टेशनला पोहोचणार होतो आणि आपल्याला बंगालला जाताना नागपूर स्टेशन लागतं, तर छान वाटत होतं की अजून आपण महाराष्ट्रातच प्रवास करतोय. नाही प्रत्येक वेळी कसं असायचं, जेव्हा आम्ही जम्मूला जायचं ना तेव्हा सकाळी उठलं की भोपाळ हा स्टेशन येतं, तर असं वाटायचं की आपलं महाराष्ट्र पाठीमागं राहिलं, आपण आता नवीन राज्यामध्ये आलो आहे. पण आज थोडं छान वाटत होतं की आपण अजून महाराष्ट्रातच आहे. फौजींना मी विचारत होतं की किती छान, तर फौजी म्हणली रात्री आपली ट्रेन लेट झाल्यामुळे आपण अजून महाराष्ट्रामध्येच आहे. बघा हे नागपूर स्टे जंक्शन, तर आपण नागपूर जंक्शनमध्ये पोहोचलो आहे. आपलं मा म्हणजे महाराष्ट्र राज्य असतं ना तिथंपर्यंत नाश्ता म्हणा जेवण छानच भेटते. नंतर दुसऱ्या राज्यामध्ये जायला तर त्यांचे ते प्रसिद्ध जे फूड असतात ना ते ते आपल्याला देतात आणि ते आपल्याला जास्त काही आवडत नाहीत. जोपर्यंत महाराष्ट्रात आहे तोपर्यंत सगळ्या गोष्टी छान खाऊन घ्यायच्या आणि परत दुसऱ्या राज्यामध्ये गेले की त्यांचे वेगवेगळे प्रकार असतात, काही ना काही तर नाश्ता ते आपल्याला जास्त काही आवडत नाही. त्यांना तर ते खूप आवडतात, पण जसं आपल्याला सवय झालेली असते आपल्या आपल्या इकडल्या नाश्त्याची जेवणाची, त्यामुळे ते आपल्याला आपलंच चांगलं वाटतं. आणि इथं पण स्टेशनला ना नागपूर स्टेशनला खूप अशी गर्दी होती, कारण ही आझाद ट्रेन आहे ना ती पण छत्तीसगड, झारखंड, बिहार याच्यातून जाते, त्यामुळं ह्या ट्रेनला पण खूप अशी गर्दी होती. आणि दोन दिवसांना दिवाळी असल्यामुळे सगळेजण पॅसेंजर आपापल्या घरी चालले असतील, त्यामुळं ट्रेनला गर्दी आहे. चला तर करा तुम्ही ब्लॉग एन्जॉय आणि आमचा हा प्रवास कसा होतोय पुणे तो हावडा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सगळं बघायला मिळेल, तर करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि आता ना संध्याकाळची वेळ होती, दुपारी पण आपण बाहेरून काही जेवण घेतलं नाही, आपल्याकडं होतं तेच खाल्लं. आणि आता संध्याकाळ जेवण मागवलं होतं बाहेर आणि मस्त सगळ्यांनी जेवण केलं, आराम करा केला. दुसऱ्या दिवशीचा हा सकाळी व्हिडिओ सकाळचा व्हिडिओ आहे. आणि ह्या ट्रेनमध्ये ना आम्हाला खूप म्हणजे खूप मुश्किल झालं, कारण ह्या ट्रेनमध्ये पॅन्ट्री कार्ड अलाउड नसल्यामुळे ह्या ट्रेनमध्ये जेवण बनत नव्हतं. काही असेल ते आपण बाहेरून ऑर्डर करायचं, ते बाहेरून जेव्हा येणार तेव्हाच आपल्याला खायला प्यायला मिळणार. पाण्याची बॉटलसुद्धा खूप मुश्किलने मिळाली ह्या ट्रेनमध्ये. तर आझाद हिंद ह्या ट्रेनचं नाव होतं. जर तुम्ही बंगालला जात असला तर शक्यतो करून आझाद हिंद ट्रेनचा प्रवास टाळावाच, कारण ना ह्या ट्रेनमध्ये लहान मुलं वगैरे असले तर सुविधा काहीच नाहीत आणि खूप प्रॉब्लेम होतात. आपण मोठी माणसं थोडं समजून घेतो, एखाद्या टायमाला नाही खाल्लं तरी होऊन जातं, पण लहान मुलांसाठी ना खूपच अवघड आहे. आणि स्टेशनवरती म्हणाल तर गाडी जास्त वेळ थांबत नाही आणि प्रत्येक स्टेशनवरती खायला काही नाही काही तर आहे असं नसतं. जर काही मोठे स्टेशन असतील ना तिथंच तुम्हाला खाण्यापिण्याच्या गोष्टी मिळतात, नाही बाकी ठिकाणी खूप अवघड होते. आणि आम्हाला ह्या ट्रेनमध्ये ना खूपच अवघड झालं. कधी कधी तरी एका एका वेळेला आम्ही काहीच नाही खाल्लं, फक्त स्नॅक्स वगैरे चिप्स बिस्किट असंच खाल्लं होतं. कारण जर जेवण आपण मागवलं तर आपल्याला पाहिजे त्या टायमात मिळत नव्हतं आणि ज्या पाहिजे त्या स्टेशनवरती. तर मेन म्हणजे आझाद हिंद ट्रेन आहे ना, त्यांनी त्यांच्या ट्रेनमध्ये जेवण वगैरे ठेवायला पाहिजे. आपण बाहेरून मागवणार ते खूप अवघड होऊन जातं, पॉसिबल नाही की प्रत्येक वेळेस बाहेरून मागवलं येईलच टायमात किंवा काय, असं तर येत असेल, पण आम्ही जास्त करून कधी बाहेरून हॉटेलमधून असं ऑर्डर केलं नव्हतं, त्यामुळं आमच्यासाठी तर खूप अवघड गेलं ह्या सगळ्या गोष्टी. आणि दुसऱ्या दिवशी आपण आता बंगालला पोहोचणारच आहे, तर सकाळ सकाळचं टाईम होतं. आणि बघा बाहेर इथं शेती जास्त केली जात नाही, इथं ना पाणी शेतामध्ये साठवून जे आपले ब्रह्मकमळ असतात ना ते इथं जास्त प्रमाणात पिकवलं जातं. आणि इथल्या देवी वगैरे आहेत ना त्या सर्वांना ब्रह्मकमळचं म्हणजे चढवतात, म्हणजे आपण फूल वगैरे नेतो ना देवाला तेव्हा ते ब्रह्मकमळचं फूल नेतात. त्यामुळे इथं या फु फुलाला खूप अशी मान्यता पण आहे आणि खूप म्हणजे बाजारमध्ये विकलं पण जातं. भरपूर असे इथं बा छोटे छोटे तुम्हाला तळं दिसत असतील, ह्याच्यामध्ये ते ब्रह्मकमळाची लागवड करतात आणि ते विकतात. तर शेती जास्त बघायलाच मिळत नाही, सगळीकडे छोटे छोटे असे तळे बघायला मिळतात आणि त्यात ते ब्रह्मकमळ लावतात.
मग काय टेन्शन नाही.
तर छान वाटतंय, वेगळं काहीतरी बघायला आणि वेगळं काहीतरी म्हणजे शिकायला पण मिळालं. काय आहे नक्की ह्या सगळ्या गोष्टी मी फौजींनाच विचारतात, फौजी मला सांगतात की इथली लोकं जास्त ब्रह्मकमळ लावतात आपल्या शेतामध्ये आणि त्यांना ते परवडत असेल त्यामुळेच तेवढी मोठी शेती करत आहेत.
ती सगळी आता का नाही देवीच्या तोडून पण हे घाटानं कोण जात नसेल, कारण वर तिकडे ब्रिज एक मोठा मोठा
त्याच्यानंतर हे नदीचं पात्र आलं होतं, कोणती नदी माहीत नाही पण खूप मोठं नदीचं पात्र होतं.
आणि नाव इथं घे करायला फक्त मासेमारी करायला.
तर म्हटलं चला थोडंसं शूट घेऊया. त्याच ट्रेनवर म्हणजे दुसऱ्या साईडला ना ट्रेन पण चालली होती, लोकल ट्रेन होती ही. तर आमचा पण प्रवास असा चालला आहे, बाहेर येईल काय नाही काहीतरी बघत मस्त असा प्रवास आपला चालू आहे. आता बंगालमध्ये पोहोचले, उत्सुकता आहे की कधी घरी पोहोचणार. आपलं सकाळी अकराचं टायमिंग होतं, पण पोहोचता पोहोचता आपल्याला भरपूर वेळ पण झाला होता, मुलं पण कंटाळून गेली होती.
आणि चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू, बघूया बाकीचं रुटीन काय काय आहे. आणि चला तर दोन दिवसाचा प्रवास करून फायनली आपण बंगालमध्ये पोहोचले हावडा स्टेशनला. याच्यानंतर पण आपल्याला भरपूर प्रवास करायचा आहे. इथंपर्यंतचा प्रवास थोडा ठीक वाटतो, पण ह्याच्यानंतरचा प्रवास आहे ना तो आणखी अवघड वाटतोय. कारण ह्याच्यानंतर परत ब ट्रेन पकडायची लोकल, त्याच्यानंतर बस सॉरी ॲटो रिक्षा आणि त्याच्यानंतर बोट आणि बोटनंतर पण ॲटो रिक्षा. तर हा प्रवास आहे ना तो खूप अवघड वाटतो मला तरी. कंटाळा आलेला असतो आधीच दोन दिवस ट्रेनमध्ये बसून आणि लगेच घरात पण पोचत नाही आपण गेल्यानंतर परत हा सगळा प्रवास करून नंतर घरी पोचतोय. तर काही नाही, चला आता इथंपर्यंत आलोय तर आणखी थोडा वेळ आपल्याला घरी पोचण्यासाठी. आणि दोन मोठमोठ्या बॅगा होत्या, एका बॅगमध्ये जे फौजींनी पकडले आहे ना त्याच्यामध्ये पूर्ण राशन होतं, सॉरी कपडे होते आणि अर्णवने पकडले आहे ना त्याच्यामध्ये राशन होतं. थोडा वेळ अर्णवनं आपली बॅग पकडली, त्याच्यानंतर मी म्हटलं चल मी घेते बॅग. आणि त्या हावडा स्टेशनवरती आपण पोहोचलो होतो. तिथं बघा किती मोठमोठे फॅन वगैरे आहेत, ते थोडंसं शूट घेतले. आणि फौजी मला सांगत आहेत की आपल्याला अजून थोडंसं लांब जायला पाहिजे, त्याच्यानंतर मग आपल्याला लोकल ट्रेन वगैरे बघायला मिळेल. कारण ह्या स्टेशनवरती ज्या लांबून ट्रेन येतात ना त्याचं होतं, नंतर आपल्याला लोकलला जायचं असेल तर थोडं दुसरीकडे जायला पाहिजे. बाहेर आल्यानंतर मग खाण्याची काहीतरी इच्छा झाली, कारण दोन दिवस ट्रेनमध्ये पोटभर जेवण नसलं केल्यामुळं सर्वांनाच वाटलं काहीतरी बाहेर आता खाऊया. तर आता मस्त इथं पण नाश्ताच होता, जेवण वगैरे तर नव्हतंच, पण म्हटलं चला नाश्ता काही कुणाला काय पाहिजे ते सर्वांनी आपापल्या आवडीचा नाश्ता वगैरे केला आहे. आणि छान वाटलं थोडंसं खाऊन, पोटाला नाही का थोडा आधार वाटला आहे. कारण ह्याच्यानंतर पण आपल्याला दोन अडीच तासाचा प्रवास आहेच, एक दीड तासाचा लोकल ट्रेनचा प्रवास, त्याच्यानंतर बोटमधून जायचं, परत रिक्षा. तर इथून नंतरचा प्रवास पण भरपूर आहे. फौजींना म्हटलं थोडंसं आधी काहीतरी खाऊन घेऊया, मुलांना पण काहीतरी खायला देऊया, नंतर आपला राहिलेला प्रवास करूया.
असं तर बंगालमध्ये माझी एक फ्रेंड आहे मराठी, तिनं आमच्यासाठी सगळा स्वयंपाक बनवून ठेवला होता. तिचा फोन येत होता सकाळपासून, कधी पोहोचणार कधी पोहोचणार. पोहोचायला पण आमची एक दीड तास ट्रेन लेटच झाली होती. म्हटलं आम्ही येतोच थोड्या वेळात. तर सर्वांनी आता इथं नाश्ता वगैरे घेतला आहे, तर छान वाटलं. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता आम्ही घरी पोहोचलेच. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतोय, कारण हा व्हिडिओ मोठा पण होतोय. ह्याच्यानंतरचं जे रुटीन आहे ते नंतरच्या व्हिडिओमध्ये शेअर करीन. तर हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. पुणे तो बंगाल आमचा प्रवास तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा कमेंटमध्ये. चला तर भेटूया उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. आणि आता तुम्हाला बंगालचे व्हिडिओ बघायला मिळतील, तर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया लवकरच. Bye bye.